आजपासून नांदेडमध्ये राज्यस्तरीय युवा महोत्सव सुरुवात. राज्यस्तरीय युवा महोत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीसची सुरुवात उद्या नांदेड येथे होत आहे. नांदेड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाने या महोत्सवासाठी तयारी केली असून दोन दिवसीय कार्यक्रमाचे उद्या उद्घाटन होणार आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड, राष्ट्रीय सेवा योजना, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व नेहरू युवा केंद्र नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तर युवा महोत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन तेरा ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत कुसुम सभागृह, व्ही I P road, Nanded या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. युवा महोत्सव म्हणजे युवकांचा सर्वांगीण विकास करणे, संस्कृती व परंपरा जतन करणे, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे व राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणे यासाठी प्रतिवर्षी राष्ट्रीय युवा महोत्सवाचे युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकारमार्फत आयोजन करण्यात येते.
जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी राज्य युवा महोत्सवाचं आयोजन कुसुम सभागृह या ठिकाणी होत आहे. दिनांक तेरा आणि चौदा यामध्ये आज वक्तृत्व स्पर्धा, लोकनृत्य, त्याचबरोबर कथाकथन या स्पर्धेचे आयोजन होत आहे. महाराष्ट्रातील आठ विभाग या ठिकाणी सहभाग घेत आहे. आठ विभागातून तीस खेळाडू प्रत्येक विभागातनं या ठिकाणी सहभाग घेऊन आपला परफॉर्मन्स दाखवणार आहे.
क्रीडा युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय नांदेड, राष्ट्रीय सेवा संघ सेवा योजना, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व नेहरू युवा केंद्र या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथे महाराष्ट्र राज्य युवा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या युवा महोत्सवामध्ये आठ राज्यांचे विविध स्पर्धक हे आज नांदेडच्या गुरुच्या पावन नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. हे आठ विभागाचे लोक जे स्पर्धक इथं आलेले आहेत त्यांची एक भव्य शोभायात्रा नांदेड येथेमध्ये झाली. या शोभायात्रेमधून युवकांचं विकसित भारत, फिट इंडिया आणि माझा युवा हा भारताचा उद्याचं भविष्य हाच संदेश घेऊन या रॅलीच्या माध्यमाने संदेश देण्यात आलेला आहे. नांदेडकरांना एक मोठी मेजवानी मिळते. खरं तर सांस्कृतिक ज्ञानमंथन आणि त्यासोबतच सायन्स असा सगळ्यांचा मेल असलेल्या या युवा महोत्सवामध्ये आनंद दोन दिवसात असणार आहे. आजपासून विविध स्पर्धेंची सुरुवात आहे. त्यामध्ये वक्तृत्व, कथाकथन, काव्यवाचन, संकल्पना आधारित विज्ञानावर प्रदर्शनी, लोकसंगीत, लोकनृत्य अशा विविध पैलूंचा समावेश असलेल्या या दोन्ही महोत्सवामध्ये नांदेडकरांनी भरभर प्रतिसाद देऊन आपण कृपया यावे. विविध राज्याचे परीक्षक इथं उपस्थित झाले. मी सर्व स्पर्धकांचे, परीक्षकांचे, आलेले मान्यवरांचे क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने आणि संयोजन समितीच्या वतीने हार्दिक स्वागतही करते आणि नांदेडकरांना आवाहन करते की आपण या कार्यक्रमात यावं, या कार्यक्रमाचा आनंद घ्यावं आणि युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी तुमची गरज आहे आणि तुम्ही आल्याने आणखीन युवकांना आणि स्पर्धकांना प्रोत्साहन मिळेल अशी आशा बाळगत.
युवा कार्य व क्रीडा मंत्रालयाच्या वतीने क्रीडा संचालनालयाच्या वतीने आपण राज्यस्तरीय इथे युवा महोत्सव आयोजित करतो आणि या युवा महोत्सवामध्ये जिल्ह्यामधले प्रत्येक फर्स्ट आणि सेकंड जे विनर होऊन ते विभागात आले, विभागातून आता ते राज्यस्तरावर आले आणि या राज्यस्तरावर जे विनर होतील ते बारा ते पंधरा जानेवारी स्वामी विवेकानंदांच्या जन्मदिनानिमित्त राष्ट्रीय युवा संमेलनामध्ये माननीय पंतप्रधान यांच्या उपस्थितीत तिथे कार्यक्रम संपन्न होणार आहे. भारत मंडपममध्ये बारा ते सोळा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि राज्यामधले आपले जास्तीत जास्त प्रतिभागी तिथे उपस्थित होतील अशा आम्ही नांदेडवासियांच्यातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देऊन पुढील कार्यासाठी त्यांनी सज्ज व्हावं. नांदेडकरांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा, कारण की डॉक्टर जेठवानीजी यांनी सांगितलेलं सांस्कृतिक, क्रीडा, युवा आणि सायन्स या सगळ्या गोष्टींचा मेल घेऊन त्याचबरोबर कौशल्य विकास या पंतप्रधानांनी जे सांगितलेले पंचप्राण आहे त्या पंचप्राणयुक्त आपली ही आजची सकाळची शोभायात्रेपासून तर पूर्ण आपलं पंचप्राणला नियुक्त असे आपल्या आपल्या या राज्य राज्यस्तरीय युवा महोत्सवामध्ये सगळे इव्हेंट्स राहतील, ते सर्वांनी बघावे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि मेरा युवा भारत आणि विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करावे.